इस न्यूज के प्रायोजक है RSM unity developers. सिर्फ 21,000 में बुक करें 1 BHK flat, Majrewadi, Solapur.
Solapur शहरातील भैया चौक परिसरातील जुन्या उड्डाण पुलाचे पाडकाम हाती घेण्यात येणार असल्याचे मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागात 14 डिसेंबर रविवारी रोजी तब्बल 12.5 तासांचा मेगा ब्लॉक घोषित करण्यात आला आहे. या कामामुळे सोलापूर विभागातून धावणाऱ्या 11 गाड्या पूर्णपणे रद्द करण्यात आल्या असून 8 गाड्या वळवण्यात आल्या आहेत. प्रवाशांनी याची नोंद घ्यावी असे रेल्वे प्रशासनाच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. रद्द करण्यात आलेल्या गाड्यांमध्ये पुणे सिकंदराबाद शताब्दी एक्सप्रेस हे देखील आहे. मेगा ब्लॉकमुळे वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी 8 गाड्यांच्या मार्गात बदल करण्यात आला आहे. तसेच काही पॅसेंजर गाड्या त्यांच्या नियोजित स्थानकापूर्वीच थांबवण्यात येणार आहेत. Mysore Pandharpur express, TVC CSMT express या गाड्या सोलापूरकडे न जाता वळवण्यात आलेल्या मार्गाने धावतील. पुणे सोलापूर एक्सप्रेस कुर्डुवाडीपर्यंत धावेल, तर सोलापूर हासन एक्सप्रेस कलबुर्गी येथून सुरू होईल. हा ब्लॉक सोलापूर येथील रेल्वे ओव्हर ब्रिजचे सुपरस्ट्रक्चर आणि सबस्ट्रक्चर तोडण्यासाठी घेण्यात आला आहे. या कामाची सुरुवात 10 डिसेंबरपासून तयारीच्या टप्प्याने होईल. 14 डिसेंबर रोजी मुख्य 12.5 तासांच्या ब्लॉकमध्ये पुलाचे गर्डन उचलून हटवले जातील.